संसद आणि विधिमंडळांमध्ये कामकाजाच्या वेळेत सातत्यानं होणारी घट चिंताजनक असल्याचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हटलंय. खासदार आणि आमदारांच्या उपस्थितीतही घट झाल्याचं ते म्हणाले. मात्र महाराष्ट्राची विधानसभा त्याला अपवाद ठरली असून देशात सर्वाधिक काळ काम करणाऱ्या विधानसभांपैकी ही एक विधानसभा असल्याचं बिर्ला म्हणाले. संसद भवन परिसरात महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्यांसाठी आयोजित मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते.
संसद में भी देखता हूं, विधान मंडलों में देखता हूं, मान्य सदस्यों की उपस्थिति धीरे धीरे कम होती जा रही है और विधान मंडलों की, विधानसभाओं की बैठकों की संख्या तो नियमित घटती जा रही है। लेकिन मैं महाराष्ट्र विधानसभा को विशेष रूप से धन्यवाद देता हूं, जो देश की विधानसभाओं में सबसे ज्यादा दिन बैठकर काम करने वाली विधानसभा है और इसीलिए आपकी जिम्मेदारी ज्यादा है। आपकी विधानसभा की कार्रवाई, उसकी चर्चा, उसकी संवाद, सार्थक और तर्क पर चर्चा।
महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी शून्यकाळ, प्रश्नकाळ अशा महत्त्वाच्या साधनांचा वापर करत जनकल्याणासाठी काम करावं असा सल्ला त्यांनी दिला. जनहिताचे मुद्दे घेऊन प्रश्नकाळात मंत्र्यांना नेमक्या शब्दात प्रश्न विचारावेत अशी सूचना त्यांनी दिली. नवा कायदा येणार असेल तेव्हा विधेयकातली कलमं नीट वाचून चर्चेत भाग घ्यावा आणि त्याचा सखोल अभ्यास करावा अशी सूचनाही त्यांनी दिली. कोणत्याही सभागृहात कामकाजात व्यत्यय निर्माण करणं लोकशाहीसाठी योग्य नाही असं ते म्हणाले. सभागृहाची प्रतिष्ठा वाढवणं प्रत्येक सदस्याची जबाबदारी आहे असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि उपसभापती नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या.